Hi everyone, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मजेतच राहा. जसं जुनं वर्ष जाऊन नवीन वर्ष आले, तसंच आपणसुद्धा या नवीन वर्षात स्वतःसाठी काही नवीन करण्याचा प्रयत्न करूया. जसं जसं जग बदलते तसं तसं आपणसुद्धा आपल्या स्वतःसाठी नवीन करूयात. स्वतःलासुद्धा आपण बदलण्याचा प्रयत्न करूयात. म्हणूनच म्हटलेलं आहे, नवीन वर्ष नवीन कार्य, नवीन यश आणि नवीन संकल्पना. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून जे कार्य आपल्याला मागच्या जुन्या वर्षात करता आले नाहीत ना, ते सर्व चांगले कार्य या नवीन वर्षात करून घ्यायचे आहेत. तर बघा, आजचा व्हिडिओ आपल्या खास गृहिणींसाठी आहे, म्हणूनच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया सुरुवात आपल्या व्हिडिओला. तर कुठलाही नवीन कार्याला सुरुवात करण्याआधी आपण सर्वप्रथम लोकांचा विचार पहिले करतो की ते काय म्हणतील, आपल्याला हसतील काय, आपल्याला बोटं ठेवतील काय, आपल्याला पाठीमागून काहीतरी बोलतील काय. तर बघा, याकडे आपल्याला काहीच लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आहे की मला काय आवडतं, मला काय पाहिजे आहे, मला काय करायचे आहे, काय स्वप्न आहेत माझी. तसंच तुम्हाला स्वतःलासुद्धा नीटनेटकं ठेवून घ्यायचं आहे. कामाव्यतिरिक्त थोडा वेळ स्वतःला पण द्यायचा आहे. तुम्हाला जसं राहायला आवडतं ना तसंच राहा. फक्त घराबाहेर जातानाच नाही तर घरातसुद्धा स्वतःला थोडा सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करा. नीटनेटकं ठेवा. आंघोळ करून आल्यानंतर जरा वेळ आरशासमोर उभं राहा. स्वतःला आरशात बघा की माझ्यात काय बदल झालेला आहे, मी कशी दिसते आहे, मला काय करायला पाहिजे स्वतःसाठी. असा 5 मिनिट फक्त तुम्ही स्वतःला वेळ द्या आणि आपल्याला स्वतःला आरशात बघून घ्यायचं आहे. तसंच लवकर उठा. जेवढा लवकर तुम्ही उठलात ना तेवढ्या लवकर तुमचे कामं मात्र पूर्ण होतील. आणि मला माहीत आहे की काही गृहिणींना खूप सकाळीच उठतात, 5-5:30पर्यंत त्यांची सकाळीही होत असते. आणि जेवढं लवकर आपण उठलोत ना तर तेवढे लवकर ना आपलं खरंच ते स्वास्थ्यसुद्धा चांगलं असते. आपल्या स्वास्थ्यासाठी ते चांगलं असते लवकर उठणं. म्हणूनच लवकर उठा, थोडा योगा करा. घरातली कामेसुद्धा जेवढ्या लवकर उठू ना तेवढ्याच लवकर पूर्ण होतात. त्यानंतर घर नीटनेटकं ठेवा, म्हणजे स्वच्छ घरात लक्ष्मी वास करते आणि आपणही प्रसन्न राहतो.
त्यानंतर स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, चिडचिड थोडी कमी करा, त्यामुळेच घरातलं वातावरणसुद्धा छान राहील. आणि आपण गृहिणी जर व्यवस्थित राहिलो त्यामुळे घरातलं वातावरण पण चांगलं राहत असते. आणि रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर ना अवश्य पूजा करून घ्यायची. आणि जर घरात मुलं असली, सुट्टी असली त्यांना आणि जर घरात असली तर आपल्यासोबत त्यांनासुद्धा बसवायचं, म्हणजे मुलांनासुद्धा देव आणि देवांचं महत्त्व कळत असते. पूजेला बसल्यानंतर जर मुलांना सोबत घेऊन बसलात ना तर देवाची गाणी म्हणा, छान त्यांना काहीतरी छान कथा वगैरे सांगा, आरती वगैरे म्हणा, म्हणजे आपल्या बोलण्यातून ना आपण जसं करतोय ना तसंच मुलंसुद्धा करतात. त्यामुळे देवाजवळ बसा, त्यांच्याशी छान गप्पा मारा, 5 मिनटं त्यांच्याकडे बघा, म्हणजे देवांनासुद्धा कळतं की ही रोज माझ्यासमोर बसते आणि हिच्या मनात काय आहे हे देवसुद्धा समजून घेत असतो. त्यामुळे रोज सकाळी थोडा वेळ देवाची पूजा अवश्य करा. आणि पूजा ही मात्र 12च्या अगोदरच करून घ्यायची आहे, कारण 12 नंतर राक्षसगण चालू होतो आणि त्यावेळेला आपल्याला देवाला न्हाणी वगैरे घालता येत नाही आणि म्हणूनच पूजा सकाळी 12च्या आधी करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल, वेळ मिळत नसेल किंवा काही, तर त्यावेळेस ना तुम्ही पूजा उशिरा केली चालते, पण न्हाणी घालायची नाही, फक्त दिवा किंवा अगरबत्ती लावून घ्यायची. आणि घरातील सगळी कामे रोज गृहिणीलाच आवरावी लागतात आणि कधीतरी कामाचा कंटाळा हा आपल्याला येतच असतो, कारण आपण गृहिणी असतो आणि सगळी कामं आपल्यालाच आवरावी लागते असं म्हणून सगळीच कामे करत राहू नका. कधीतरी स्वतःला पण वेळ द्या, आराम करा थोडा जरा वेळ. आणि कामे करून शरीर थकलं तर आपलं स्वास्थ्यसुद्धा खराब होऊ शकतो. आणि घरातील गृहिणी जर आजारी असली तर घरातील लहान मुलंसुद्धा रडतात आणि वातावरणसुद्धा इतकं असं छान राहत नाही. म्हणूनच सर्वप्रथम स्वतःला जास्त वेळ द्या. जरा थोडा वेळ थकला असाल तर आराम करा आणि जर कधी कंटाळा आला असेल तर कामं ते राहू द्या साईडला. रोज सगळंच असं नीटनेटकं ठेवलं पाहिजे असं नाही. घरात जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचा जर डिप्रेशन असेल की घरातलं असतं कधी कधी की तू हे केलंच पाहिजे, तुला हे आवरायलाच पाहिजे, असं जर असलं तर थोडं वेगळं, पण जर समजा असं कुठला डिप्रेशन नसला तर त्यावेळेला तुम्ही सगळ्यात पहिले स्वतःचा विचार करून घ्या, दोन कामं बाजूला ठेवून आराम करा. आणि काही काही गृहिणी काय करतात, सकाळी जर मुलं शाळेत गेली, मिस्टर कामाला गेले की फोन धरून बसतात, 5 मिनटं बसते असं म्हणून 5 मिनटाचे कधी 10 मिनटं, अर्धा तास, 1 तास होतो हे मात्र कळतच नाही.
तर बघा, आपल्याला असं करायचं नाही आहे. सकाळची कामे फास्ट आवरून घ्या, नंतर दुपारच्या वेळेला मात्र तुम्हाला वेळ मिळतो, त्या वेळेला तुम्ही आराम करू शकता. त्यानंतर थोडा वेळ मुलांसोबत बसा, त्यांना समजून घ्या, नवीन नवीन गोष्टी सांगा त्यांना, त्यांच्याशी छान छान गप्पा मारा. तेव्हाच मुलं आणि पालक यांचा एक छान बॉन्ड तयार होतो आणि मुलांना आपल्याला आत्ता बालपणातच भरपूर वेळ द्यायचा आहे, तेव्हाच त्यांना पालकांचं महत्त्व कळते. मुलं जेव्हा लहान असतात ना, त्यावेळेला आपण त्यांच्याजवळ जास्त राहायला पाहिजे, तेव्हाच ते आपल्या मनातल्या बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत शेअर करत असतात आणि एक फ्रेंडशिप असं रिलेशन तयार होत असते. आता जर आपण असं केलं नाही ना, तर मोठे मोठे झाल्यानंतर त्यांना असं वाटते की आपल्याला आईवडिलांना सांगायला नको ह्या गोष्टी, असं म्हणून ते सांगायला जरा मागं पुढं बघतात. म्हणूनच मुलांना जास्तीत जास्त वेळ द्या, त्यावेळेस आपलं आणि मुलांचं रिलेशन छान होत असते. तसंच छान हेल्दी पदार्थ खा, बाहेरच्या खाद्यवस्तू घरात थोडं कमी आणा, म्हणजेच मुलं आणि तुम्हीसुद्धा ते कमीच खाल्लं तर तुमच्या हेल्थ छान राहतील. घरातूनच छान छान हेल्दी जेवण बनवून मुलांना खाऊ घाला. तसंच घरातच छान छान नवीन वस्तू मुलांना तयार करून द्या. त्यांना जर जास्त भूक लागत असेल तर गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार करून द्या. मुरमुरे असतात त्याचं पण असा थोडा फ्राय करून एक चिवडा वगैरे बनवून ठेवा. म्हणजे जो छोटा डबा आणि मोठा डबा असतो ना मुलांच्या स्कूलमध्ये, तर त्यातसुद्धा तुम्ही त्यांना थोडं हेल्दीच पदार्थ द्यायचा प्रयत्न करा. सोयाबीनचा पराठा असतो तो करा तयार. आणि इथेसुद्धा मी तेच बनवते आहे मुलांसाठी, हेल्दीच बनवण्याचा प्रयत्न करत असते दरवेळेला. तर बाहेरचं मात्र कमीच खाऊ घालायचं, तुम्हीसुद्धा कमी खा बाहेरचं, मुलांना पण कमीच द्या, म्हणजे दोघांचे पण हेल्थ छानच राहतील. आणि त्यानंतर भरपूर फळे घेऊन या घरात, छान ड्रायफ्रूट्स खा, रात्री भिजत घाला, सकाळी तुम्ही पण खा, मुलांना पण द्या. आणि अशाच प्रकारे तुम्ही स्वतःला आणि मुलांनासुद्धा फिट ठेवू शकता आणि हेल्दीसुद्धा ठेवू शकता. तर बघा, अशा होत्या आजच्या गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या टिप्स, तर नक्कीच फॉलो करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि त्यातले कंटेंट जर आवडत असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कुठले व्हिडिओ सगळ्यात जास्त बघायला आवडतील ते मला तुम्ही सजेस्ट करू शकता, कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची आणि मुलांची काळजी घ्यायची आहे तर म्हणूनच म्हणत असते मी दर व्हिडिओच्या शेवटी की काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या family ची. तर भेटूयात आपण आपल्या नवीन एका अशा छान व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत तुम्हाला सर्वांना बाय बाय.